पंढरपूरच्या भीमा नदीची वाढलेली पाणी पातळी आता ओसरायला सुरुवात झाली आहे. पंढरपुरातील पाणी पातळी काल मध्यरात्रीपासून कमी होत आहे. उजनी धरणातून होत असणारा 1,25,000चा विसर्ग आता 50 हजारावर आला आहे. तर उजनी धरणातून पुणे जिल्ह्यातून येणारा 2 लाखाचा विसर्ग आता 25 हजारावर आला आहे. त्यामुळे साहजिकच पंढरपुरात येणारा पाण्याचा विसर्ग कमी होऊन पाणी ओसरायला सुरुवात झाली आहे. आज संध्याकाळपर्यंत चंद्रभागेचे पाणी हे घाटाच्या खाली पात्रात जाऊन पोहोचेल असा अंदाज आहे. त्यामुळे पंढरपुरात असणारा पुराचा धोका आता टळला आहे.